महिलांना विविध योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी महिला शक्ती या संस्थेतर्फे प्रयत्न केले जातात. महिला शक्ती या संस्थेचे काम प्रेरणादायी आहे. यामुळे गरजू महिलांना त्वरित आधार मिळतो, अशी भावना मान्यवरांनी व्यक्त केली. धुळे शहरातील चाळीसगाव रोडलगत महिला शक्ती या संस्थेच्या कार्यालयाचा शुभारंभ झाला. यावेळी बहुसंख्य मान्यवर उपस्थित होते.
गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून धुळे शहरासह जिल्ह्यात कार्यक्रम झाले. धुळ्यात महिला शक्ती या संस्थेच्या कार्यालयाचा शुभारंभ झाला. संस्थेचे अध्यक्ष गुलाब जयस्वाल, राष्ट्रीय महिला अध्यक्षा अनिता सिंह, संस्थेचे बजरंगदास महाराज यांच्या मार्गदर्शनात कार्यक्रम झाला. कार्यालयाचे उद्घाटन मालेगाव तालुका अध्यक्ष किरण हिरे, प्रवीण सूर्यवंशी यांच्या हस्ते झाले. यावेळी धुळे तालुका अध्यक्ष रोशन सूर्यवंशी उपस्थित होते. यावेळी सूर्यवंशी यांनी सांगितले की महिला शक्ती संपूर्ण देशात कार्य करीत आहे, ज्यात विधवा महिलांसाठी पेन्शन, मुलांच्या शिक्षणाचा 22 वर्षापर्यंतचा खर्च, लाईट बिल, पाणी बिल, सरकारी बस आणि रेल्वे प्रवास सेवा, विधवा महिलांसाठी आवास योजनेसह अनेक लाभ मिळवून देण्यासाठी आम्ही काम करतो. तसेच अपंग, अनाथ, तृतीयपंथीयांनाही या योजनेचा लाभ मिळणार आहे, असेही रोशन सूर्यवंशी यांनी सांगितले. या प्रसंगी गरजू महिलांना धनादेशाचे वाटप झाले.
कारण की आज बघितलं तर या माऊलीने छत्रपती शिवाजी महाराज घडवले, आंबेडकर घडवले, शाहू फुले, भगतसिंग, राजगुरू सारखे असे थोर समाजसुधारक घडवले. मग या मातेने काय चुकी केली? आणि या मातेने लढलं तर जिजामाता घडली, रमाई घडली, सावित्रीबाई फुले घडली, है ना, झाशीची राणी घडली. या मातेने पाप काय केलं? पण काही समाजकंटकांनी आपल्याला अपवित्र दर्जा दिलाय. त्याच्यासाठी याचा सर्व सर्वे आपल्या पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, राष्ट्रीय अध्यक्ष गुलाब जयस्वाल सर, राष्ट्रीय महिला अध्यक्ष अनिता सिंग मॅडम आणि बजरंगदास महाराज यांच्या शुभ आशीर्वादाने ही संस्था ओपन केली. यांनी भारत देशातील प्रत्येक कानाकोपऱ्यातील आज आपली माता कोणत्या परिस्थितीत आहे? लाग आपण शिवजयंती, आंबेडकर जयंती खूप थाटामाटात साजरी करतो, फुले जयंती खूप थाटामाटात, नाचणारे खूप राहतात पण त्यांचे आदर कोणी घेत नाही. चांगले मोठे मोठे डीजे लावू आपण, म्हणजे ते खारवर खारखार गोष्टी असतात काही गोष्टी, पण त्यांच्यात जे इतिहास घडला आहे ते इतिहास कोणी वाचत नाही. म्हणून आज आपल्या आईवर दिवसेंदिवस अत्याचार घडत चाललाय. आज बघितलं ना, रस्त्याने स्त्री सुरक्षित नाहीये, तिला कोणी ना कोणी काही वाईट वासनेने तिच्याकडे बघतं. का बरं? आपण हे थोर.